राजकारणात सडेतोड भूमिका घेणारे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आता शेतीतही स्मार्ट प्रयोग करताना दिसत आहेत. त्यांच्या पत्नी कंचन गडकरी यांनी नागपूरच्या धापेवाडा येथील भक्ती फार्मवर तब्बल 1 किलो वजनाचे कांदे उत्पादनात आणले आहेत. नागपूरपासून जवळच असलेल्या धापेवाडा गावात गडकरी कुटुंबियाच्या भक्ती फार्मवर हे प्रयोगशील कांदा उत्पादन पार पडले. नेदरलँडमधून आणलेलं सेमिनस कंपनीचं बीज यासाठी वापरलं गेलं. 2.5 किलो बीज एका एकरमध्ये पेरलं गेलं आणि 45 दिवसांची नर्सरी उगविण्यात आली. त्यानंतर ही पाने दुसऱ्या ठिकाणी मल्चिंग बेडवर लावण्यात आली. विशेष म्हणजे इथे डबल ड्रिप सिंचन प्रणाली वापरली गेली. या संपूर्ण प्रक्रियेत जैविक खतांचा वापर, मल्चिंग पेपर आणि नियंत्रित नमीने कांद्याची भरघोस वाढ झाली. सुमारे 24,000 रोपे लावली गेली. त्यातील मृत्यूदर केवळ 7 ते 10% होता, जो सरासरीपेक्षा खूपच कमी आहे. एक एक कांदा तब्बल 800 ग्राम ते 1 किलोपर्यंत पोहोचला. गडकरी यांच्या म्हणण्यानुसार एका एकरवरून 12 ते 13 टन कांद्याचं उत्पादन घेण्यात आलं. गडकरी यांनी यांच्या व्हिडिओमध्ये आवाहन केलं की ज्यांना जैविक शेती करायची असेल त्यांना संपूर्ण मदत केली जाईल. उत्पादनाच्या दर्जावर भर दिला तर परदेशातून कांदा आयात करण्याची गरज भासणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट म्हटलं. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.